उद्यापासून ST महामंडळामध्ये नवीन नियम लागू केले जात आहेत. त्यानुसार सध्याच्या महिलांना निम्म्या तिकिटामध्ये STने प्रवास करता येतो, त्यांना उद्यापासून फुल तिकीट अर्थात 100% तिकिटाचे पैसे भरावे लागणार आहेत. आता त्यांना निम्म्या तिकिटामध्ये प्रवास करता येणार नाही. सोबतच जे ज्येष्ठ नागरिक आहेत की ज्यांचं वय 65 वर्षांच्या वर आहे त्यांना देखील निम्मं तिकीट होतं, आता त्यांनाही फुल तिकीट काढावं लागणार आहे. 100% पैसे भरावे लागणार आहेत. आणि ज्यांचं वय 75च्या वर होतं त्यांना तर शासनानं 100% सूट दिली होती, म्हणजे एकही रुपया तिकीट न काढता हे ज्येष्ठ नागरिक महाराष्ट्रभर प्रवास करू शकत होते. त्यांना देखील मोठा झटका आहे. आता त्यांना सुद्धा फुल तिकीट, अर्ध नाही फुल तिकीटच काढावं लागणार आहे आणि याची अंमलबजावणी उद्यापासून होत आहे. आपल्या सर्वांना ठाऊक आहे की 2 वर्षांपूर्वी एकनाथजी शिंदे सरकार यांनी महिलांसाठी सरसकट ST प्रवासामध्ये 50% सूट देणारी योजना सुरू केली आणि महिलांनी मोठ्या प्रमाणावरती STने प्रवास सुरू केला. महिलेचं वय कितीही असू द्या, म्हणजे प्रत्येक महिलेला त्या ठिकाणी 50% सूट होती. निम्म्या तिकिटामध्ये महिला प्रवास करू शकत होत्या आणि यामुळे महिलांमध्ये आनंदी आनंद होता. महिला महायुती सरकारवरती खूप खुश होत्या. परंतु आता त्याच महायुती सरकारच्या ST महामंडळानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. उद्यापासून या निर्णयाची अंमलबजावणी होत आहे. आता महिलांना निम्म्या तिकिटामध्ये प्रवास करता येणार नाही आणि ज्या महिलांचं पुरुषांचं वय 75च्या वर होतं त्यांना मोफत प्रवास त्या ठिकाणी सोय होती. शून्य मूल्य किमतीचं तिकीट त्यांना मिळत होतं, म्हणजे 0 रुपयामध्ये प्रवास होत होता. त्यांना देखील आता मोठा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. आता नक्की कशा प्रकारे नियम बदललेले आहे आणि जर तुम्हाला ही सूट कायम ठेवायची असेल तर एक छोटासा त्या ठिकाणी पर्याय MSRTC म्हणजे हे जे काही आहे महामंडळ आहे तर यांनी दिलेला आहे, तर तो पर्यायसुद्धा जाणून घ्या. जर तुम्ही ही एक गोष्ट केली तर तुम्हाला सध्या मिळणारा जो नियम आहे तर तो कायम लागू असणार आहे, कोणतेही बदल होणार नाही. परंतु ती गोष्ट करून घेणं काम मात्र गरजेचं आहे. तुम्हाला उद्यापासून फुल तिकिटावरती STने प्रवास करावा लागू शकतो. चला तर हे सगळे नियम आपण जाणून घेऊ. आता लक्षात ठेवा, तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईकसुद्धा करायचा आहे, शेअरसुद्धा करायचा आहे आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. तर बघा, चांगली माहिती आपल्याकरता मी घेऊन येत असते, त्याच्यामुळे तुम्ही लाईक तर कराच करा, तर त्या ठिकाणी तुम्ही सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ जे आहे ते बघायला मिळतील. तर बघा, ST महामंडळाने जेव्हापासून ही योजना सुरू केली की महिलांना सरसकट 50% सूट, तर तेव्हापासून ST महामंडळ प्रचंड फायद्यात आहे.
खूप सारा पैसा महामंडळाने कमावला, परंतु ही झाली एक बाजू. दुसरीकडे असं घडू लागलं की सर्वसामान्य नागरिकांना, त्याच्यामध्ये महिलासुद्धा आल्या, त्यांना आता एसटीनं प्रवास करणं नकोसं झाले. अनेक हे पहा काय होतंय की मोफत प्रवास आहे, 75च्या वर 65च्या वर निम्म तिकीट आहे आणि महिलांना तर सरसकट 50% तिकीट आहे, निम्म तिकीट आहे. आणि ज्यांचं वय, जी लहान लहान बालक आहेत तर 0 ते 5 त्यांना तिकीटच नाही, 5 वर्षांपासून तर 12 वर्षांपर्यंत अर्ध तिकीट आहे. म्हणजे जवळपास जर आपण पाहिलं 80 ते 85% प्रवास हा सवलतीच्या दरामध्ये होत असल्यामुळे एसटीला प्रचंड गर्दी झाली आणि आता एसटीमध्ये बसायला सुद्धा जागा होत नाही आहे. एसटीमध्ये इतकी गर्दी असते की अगदी त्याला म्हणतो की आरामदायी प्रवास नावाची गोष्ट उरलेली नाही आणि त्याच्यामुळे आता अनेक महिलांनी व पुरुषांनी स्वतःच्या खाजगी वाहनानं प्रवास करायला सुरुवात केलेली आहे. लोक स्वतःची टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल किंवा अगदी थ्री व्हीलर रिक्षा वगैरे असेल त्याने सुद्धा प्रवास करतात, परंतु एसटीने प्रवास आता शक्यतो करायला नको म्हणतात, कारण बस स्टँडवर तासन तास थांबावं लागतं. इतका वेळ वाट पाहून सुद्धा ज्या बस येतात त्या गच्च फुल्ल भरलेल्या असतात, बसमध्ये अजिबात जागा नसते. आता बघा, गेल्या काही एक 10-15 दिवसांपासून एसटी बसमध्ये अनेक महिला कंडक्टरसोबत वाद घालताना दिसून येत आहेत, हुज्जत घालताना दिसून येत आहे. कारण या महिलांना ठाऊकच नाही की एसटी महामंडळाने अनेक नियमांमध्ये बदल केलेले आहेत आणि हे नियम आधीच लागू झालेले आहेत. सोबतच उद्यापासून अतिशय महत्त्वाचे बदल, नवीन नियम लागू होत आहे की ज्यामुळे महिलांना आता अर्ध्या तिकिटावरती प्रवास करता येणार नाही. जेव्हा नागरिकांना शून्य मूल्य म्हणजे 0 रुपयामध्ये प्रवास करता येणार नाही. आता हे नियम काय आपण एक एक करून जाणून घेऊ. तर बघा, पहिली महत्त्वाची गोष्ट, आता तुम्हाला राज्याबाहेर प्रवास करण्यासाठी कुठलीही सवलत दिली जाणार नाही. राज्याबाहेर म्हणजे काय, तर महाराष्ट्र राज्याच्या बाहेर जर तुम्हाला उदाहरणार्थ सुरतला जायचं आहे, सुरत हे गुजरातमध्ये आहे, तर तुम्हाला सुरतला जाण्यासाठी जर तुम्ही तिकीट काढत असाल तर तुम्हाला अजिबात तिकीट मिळणार नाही. जर तुम्ही महिला आहात 50% सवलत तुम्ही विसरून जा. जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात फुल तिकीट तुम्हाला काढावं लागणार आहे. होय, फुल तिकीट पूर्ण पैसे भरावे लागतील. आता याच्यामध्ये पण एक एक ठिकाणी ऑप्शन दिला आहे की तुम्ही जी महाराष्ट्राची हद्द आहे, जी महाराष्ट्राची सीमा आहे, बाउंड्री आहे, तिथपर्यंत तिकीट काढा, तुम्हाला सवलत मिळेल. नियमानुसार की ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, महिला आहेत, त्यांना सवलत मिळेल. ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा 100% सवलत मिळेल, परंतु तिथे पुढचा जो प्रवास आहे त्यासाठी तुम्हाला 100% पैसे मोजावे लागतील. पूर्ण फुल तिकीट जे आहे ते लक्षात घ्या, द्यावं लागेल. आता तुम्हाला सुरतच नाही तर तुम्ही समजा जे काही मध्य प्रदेशमध्ये इंदोर असेल तर तिथे सुद्धा जात असाल, तुम्हाला खाली आपलं कर्नाटक वगैरे तिकडे जायचं असेल, बँगलोरला जायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला आपल्या सीमेपर्यंत तुम्ही तिकीट काढा, तुम्हाला स्कीमचा लाभ होईल आणि पुढे मात्र स्कीम लागू होणार नाही. म्हणजे आता सर्व स्कीम जे आहे महाराष्ट्र राज्यापुरत्या मर्यादित करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही कंडक्टरशी विनाकारण भांडू नका. महाराष्ट्राच्या बाहेर आता या स्कीम बंद करण्यात आलेल्या आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता जर तुम्ही शहरांतर्गत प्रवास करत असाल म्हणजे काय, तर तुम्हाला मुंबईमधून समजा पनवेलला जायचं आहे किंवा मुंबईमधून तुम्हाला ठाण्याला जायचं आहे किंवा ठाण्यापासून तुम्हाला पनवेलला यायचं आहे, तर हा एक शहरांतर्गत प्रवास मानला जाईल आणि त्यासाठी देखील आता कोणतीही स्कीम तुम्ही वापरू शकणार नाही. म्हणजे या ठिकाणी महिलांना त्यांचा प्रवास शुल्काचा अर्धी जी रक्कम मिळत होती, तर जे हाफ तिकीट होतं लागू पडत होतं त्यांना फुल तिकीट भरावं लागणार आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना जी 0 रुपयांमध्ये सवलत होती आता ती बंद होईल. तुम्ही शहरांतर्गत जर प्रवास करताय तर मात्र तुम्हाला फुल तिकीट त्या ठिकाणी काढावं लागणार आहे. ठीक आहे. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट बघा, जी तुम्ही केली नाही तर हे काम करा. जर तुम्ही हे काम केलं नाही तर महिलांचा जो ज्याला म्हणतो आपण की अर्ध्या तिकिटामध्ये जो प्रवास होतो, जी निम्मी सवलत आपल्याला मिळते, ही सवलत तुमची बंद पडेल. तुम्हाला फुल तिकिटाने उद्यापासून प्रवास करावा लागेल जर ही एक गोष्ट तुमच्याकडे नसेल तर. आणि ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत जर तुम्हाला तुमचं वय 75च्या वर आहे तर 0 रुपयामध्ये प्रवास आहे, तो जर तुम्ही केला तर बघा एक गोष्ट लगेचच करून घ्या, एक काम लगेचच ताबडतोब करून घ्या. ज्यांचं वय 65च्या वर आहे, 65 ते 75, त्यांना सध्या निम्मी सवलत मिळते, त्यांनी पण एक काम करा. आता हे काम करण्याची गरज का आहे लक्षात घ्या. शासनाने हे सगळं कशामुळे सुरू केलंय तर बघा झालंय काय की ज्यांचं वय, मग तुम्ही पुरुष असा किंवा तुम्ही महिला असा, ज्यांचं वय 65च्या आत होतं म्हणजे 60 वर्ष होतं, 55 होतं, अशा लोकांनी आधार कार्डवरती खाडाखोड केली, आपली जन्मतारीख वाढवली आणि आपलं वय जास्त दाखवून दिलेलं आहे. आपलं वय 65 आहे, 66 आहे असं खोटं दाखवलं आणि शासनाच्या या ST महामंडळाच्या सवलतीचा लाभ घेतला, हाफ तिकीट घेतलं. याच्या उलट ज्यांचं वय 65च्या वर होतं, 66, 70, त्यांनी आपलं वय 75च्या पुढे दाखवलं आणि 0 रुपयामध्ये प्रवास करायला सुरुवात केली. थोडक्यात आणि काहीतरी महाभयंकर असे होते, ज्यांनी एक लांबचा त्यांना प्रवास करायचा आहे, स्त्रीचं रूप घेतलं, कपडे वगैरे स्त्रीचे घातले, पुरुषच आहे परंतु स्त्रीच्या स्वरूपामध्ये ते वावरू लागले आणि अर्ध्या तिकिटामध्ये त्यांनी प्रवास सुरू केला. अशाही काही गोष्टी ज्या आहेत त्या घडत आहेत. तेव्हा या सगळ्या गोष्टींना चाप बसण्यासाठी, हे सगळे प्रकार गैरप्रकार थांबवण्यासाठी हा पर्याय जो आहे तो निवडलेला आहे. स्मार्ट कार्डच्या मागच्या वर्षीच ही योजना सरकारने सुरू केली स्मार्ट कार्ड, परंतु ST महामंडळाकडे तितकंसं तंत्रज्ञान नसल्यामुळे, टेक्नॉलॉजी नसल्यामुळे या योजनेला ब्रेक बसला होता. आता मात्र ही योजना नव्याने सुरू करण्यात आली आहे. 31 मार्च ही शेवटची तारीख आहे, तोपर्यंत तुम्ही स्मार्ट कार्ड काढून घ्या. त्यानंतर मात्र स्मार्ट कार्ड काढण्यासाठी तुम्हाला पैसे मोजावे लागतील. 31 मार्चपर्यंत हे स्मार्ट कार्ड फ्री मिळतं.
तर बघा, तुम्ही जर काढलं तर तुम्हाला एसटीमध्ये गेल्यानंतर कंडक्टरशी काहीही त्या ठिकाणी आधार कार्ड वगैरे दाखवण्याची गरज नाही. फक्त स्मार्ट कार्ड दाखवा आणि तुम्हाला तुमच्या स्कीमचा लाभ मिळेल. तुम्ही महिलांना 50% सूट आहे ती मिळेल. जे काही ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना 65च्या वर आहे, निम्म तिकीटच आहे. 75च्या वरती जे आहे त्यांना 0 रुपये तिकीट आहे. स्मार्ट कार्ड तुम्हाला दाखवायचं आहे. हे स्मार्ट कार्ड जे आहे तर ते बघा, तुम्ही मोबाईलवरती सुद्धा डाउनलोड करू शकता. आता कसं काढायचं, व्हिडिओ ऑलरेडी खूप मोठा झाला आहे, तर तुम्हाला स्मार्ट कार्ड घरबसल्या कसं काढायचं, 0 रुपयांमध्ये ते कसं काढायचं, आम्हाला स्मार्ट कार्ड किंवा फक्त स्मार्ट कार्ड काढायचं आहे असं तुम्ही कमेंटमध्ये लिहा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की स्मार्ट कार्ड कसं काढायचं याच्याबद्दल माहिती देणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण माहिती सर्वांना मिळत जाईल. धन्यवाद.